26 नोव्हेंबर 1949 साली संविधान सभेने राज्यघटना स्वीकारली. त्यामुळे 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातोय. यावर्षी 75 वर्ष निमित्त कोल्हापुरात 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त जिल्हाभरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या वतीने आज कोल्हापुरातील ऐतिहासिक बिंदू चौकामध्ये संविधानाचं वाचन केलं जाणार आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला अभिवादन देखील केले जाणार आहे. तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने कोल्हापुरात निळे फेटे हातामध्ये फलक घेऊन कोल्हापुराच्या मुख्य चौकातून मिरवणूक काढत शाहू स्मारक या ठिकाणी भारतीय संविधान महोत्सव साजरा करण्यात आला.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्यांच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. जय भीम, जय संविधान.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.